Welcome back to the channel everyone. स्वागत आहे तुमचं या नवीन आणि फ्रेश ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत कानिफनाथ मंदिराला, जे की आहे बोपदेव घाटाच्या पुढे बोप गावात. आणि पुण्यातून इकडे यायला लागतो एक ते दीड तास. हे तीस ते चाळीस किलोमीटर आहे पुण्यापासून. इथे तुम्ही आरामात पोहोचू शकता. रस्ते खूप छान आहेत. फक्त शेवटचा एक दोन तीन किलोमीटरचा जो पॅच आहे तो ऑफरोड आहे, पण टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही, कारण इथे सगळ्या गाड्या आरामात पोहोचू शकतात आणि गाड्या इथे वरपर्यंत येतात. जर तुम्ही इथे समोर बघितलं तर इथे कार पार्किंग आहे. इथे सगळी खायची प्यायची सोय आहे. इथे भेळेची काही दुकानं आहेत, उसाचा रस मिळतो, चहा वगैरे मिळतो. इथे पुढे खाली गेलात की इथे एक लहान मुलांसाठी बाग केलेली आहे, तर तिकडेही लहान मुलं खेळू शकतात. आणि आता तुम्ही हे जर समोर बघितलं तर हा आहे अ, कानिफनाथ मंदिराचा एंट्रन्स. इथून पायऱ्या चालू होतात. इथून वर गेल्यावर तुम्हाला मेन मंदिर जे आहे ते लागतं. आणि हे जे तुम्ही समोर बघू शकता इथे काही शिल्प कोरलेली आहेत. सो तुम्ही हे बघू शकता आणि हे खूपच छान बनवलेलं आहे सगळं. इथे एका मंदिराच्या कळसाचं काम चालू आहे. सो तुम्हाला मला या साईडचं नीट नाही दाखवता येणार. माझ्याकडे मला जर काही याचे फोटोज मिळाले तर ह्याचे फोटोज मी नक्की टाकीन. आणि आता आपण इथे वर जाऊया, पायऱ्या चढूया, इथे वर जाऊया, दर्शन घेऊया आणि दर्शन झाल्यावर खाली येऊन थोडंसं खाऊया. सो स्टार्ट करूया व्हिडिओ. सो आपण ह्या पायऱ्या चढायला चालू केलेलं आहे. इथे तीस ते चाळीस किंवा चाळीस ते पन्नास पायऱ्या आहेत ज्या तुम्हाला चढायला लागतात. पायऱ्या उंच आहेत, सो दम लागू शकतो. फिटनेसचा एवढा काही फरक पडत नाही, बट पायऱ्या उंच आहेत, सो थोडासा दम लागू शकतो. मोठ्या लोकांना वर यायला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, बट आपल्या एजच्या लोकांना काही प्रॉब्लेम नाही आहे. सो या. आणि आपण इथे वर मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या एंट्रन्सला दिसतात आपल्याला हे दोन हत्ती.
जसं की आपण पाहू शकतो, समोर गाभाऱ्याच्या आत जाण्यासाठी नऊ इंच बाय अकरा इंचाचा प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून सरपटत गाभाऱ्यात जावे लागते आणि माणूस कुठल्याही आकाराचा असला तरी या प्रवेशद्वारातून आरामात आत जाऊ शकतो.
श्री क्षेत्र कानिफनाथ हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये सासवडच्या पश्चिमेला बोपगाव येथे आहे. तेथे कानिफनाथ गडावर कानिफनाथ यांचे मंदिर आहे. मंदिर प्राचीनकालीन आहे बरं का, सुमारे आठशे वर्षापूर्वीचे हे मंदिर आहे. ते या पंचक्रोशीतील शिल्पकलेचे उत्तम नमुना आहे. वरती गेल्यावर आपल्याला दोन मंदिरं दिसतात. एक उंचीवर आहे, ते मंदिर म्हणजे कानिफनाथाचे मंदिर. मंदिरासाठी काही पायऱ्या चढून वर यावे लागते. मंदिर म्हणजे एक छोटीशी गुहा आहे, त्यात सरपटत आत शिरावे लागते. मंदिरातील गाभारा बराच मोठा आहे. तिथले पुजारी आत शिरण्याची युक्तीही सांगतात. आत शिरण्यापूर्वी शर्ट, बनियान, बेल्ट काढून आत शिरावे लागते. आतमध्ये शिरल्यावर अंधाराला डोळे सारावतात आणि थोड्याच वेळात समाधी नीट दिसू लागते. मशिदीसारखे त्यावर एक कापड पसरलेले दिसते. बाहेर येताना जसे आपण आत शिरलो तसेच बाहेर पडता येते. मंदिराच्या बाहेर कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानातून झाला ही गोष्ट सांगणारी एक मूर्ती देखील आहे.
सो कानिफनाथाच्या मंदिराच्या मागे, बरोबर मागे हे आहे काळ भैरवाचं मंदिर. काळ भैरवाच्या मंदिरावरनं पुढे आल्यावर हे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. आता आत जाऊन दर्शन घेऊया. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या बाजूला हे आहे काळूबाईचं मंदिर. दुसऱ्या बाजूला हे आहे एक मारुती मंदिर आणि या मारुती मंदिराच्या बाजूला आहे महादेवाचं मंदिर. आणि इथूनच असं खाली गेल्यावर आहे एक हनुमानाचं मंदिर. तुम्हाला जर पायऱ्या चढून वर यायचं नसेल तर मंदिराच्या मागच्या बाजूपर्यंतही गाड्या येतात आणि तुम्ही इथे पार्क करू शकता आणि इथून सरळ चालत वर जाऊ शकता. व्हीलचेअरचा प्रॉब्लेम असेल तर इथून व्हीलचेअर वर न्यायलाही जागा आहे. सो तर आपलं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि हे होतं कानिफनाथाचं मंदिर जे आहे बोपदेव घाटामध्ये आणि छान सुंदर मंदिर आहे. आणि I hope तुम्हाला ड्रोन शॉट्सही आवडले असतील, तर आपण आज बरेचसे ड्रोन शॉट्सही घेतलेत. सो हा जो ब्लॉग आहे हा आपण इथेच संपवूया. हा जर ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया अशाच कुठल्या तरी पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.